नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण कोपरगाव रेल्वे स्टेशनपासून ते पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत दररोज धावणाऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर बारा हजार एकशे तीस आझाद हिंद एक्सप्रेस ही रेल्वे कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री दोन वाजून पाच मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण पाच तास लागतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. ही ट्रेन दररोज धावते. गाडी नंबर अकरा हजार सव्वीस अमरावती पुणे एक्सप्रेस ही रेल्वे कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला पाच तास आणि पंधरा मिनटं लागतात. ही मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे आणि ही गाडी दररोज धावते. गाडी नंबर अकरा हजार अठ्ठ्याहत्तर झेलम एक्सप्रेस ही रेल्वे कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर दुपारी चार वाजता पोहोचते. एकूण पाच तास आणि दहा मिनटं ह्या रेल्वेला हा प्रवास पूर्ण करण्यासाठी लागतो. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे आणि ही गाडी दररोज धावते. गाडी नंबर अकरा हजार चारशे दहा निजामाबाद पुणे एक्सप्रेस ही रेल्वे कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी सात वाजता पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण सात तास आणि पाच मिनटं लागतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे आणि ही गाडी दररोज धावते.
गाडी नंबर बारा हजार सातशे ऐंशी गोवा एक्सप्रेस ही रेल्वे कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर चार वाजून पंचावन्न मिनिटांनी दुपारी पोहोचते. हा प्रवास ही गाडी चार तास आणि पस्तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. गाडी नंबर अकरा हजार चाळीस महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास सहा तास आणि पाच मिनिटांमध्ये ही रेल्वे पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे आणि ही रेल्वे दररोज धावते. गाडी नंबर बारा हजार एकशे पन्नास दानापूर पुणे सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनहून दहा वाजून चाळीस मिनिटांनी रात्री आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पहाटे चार वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पाच तास आणि पन्नास मिनिटांमध्ये ही गाडी पूर्ण करते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. तसेच सुपरफास्ट टाईपची ही रेल्वे आहे. गाडी नंबर सतरा हजार सहाशे तीस पुणे एक्सप्रेस ही रेल्वे कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री अकरा वाजून तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. एकूण पाच तास आणि पंचेचाळीस मिनिट ह्या रेल्वेला हा प्रवास पूर्ण करण्यासाठी लागतो. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे आणि ही रेल्वे दररोज धावते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.